म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम,
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान,
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन,
शूटिंग शर्टिंग फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kidswear,
सर्व काही एकाच ठिकाणी हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव एकवीस सतरा एकसष्ट एकसष्ट.
MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
मीरा भाईंदरमधील भाजप राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी एकोणीस डिसेंबरला म्हणजेच आज शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमावेळी उद्धव ठाकरे यांनी भाषण केलं. या भाषणात त्यांनी भाजपा आणि शिंदे गटावर टीका केली आहे.
मी अत्यंत योग्य वेळेला शिवसेनेत प्रवेश करणार आहे.
त्या मोबाईलला खाली घ्यायला सांगितलं. हे मोबाईल खाली घे.
भारतीय जनता पक्षातून शिवसेनेत येत आहेत, दुसरं कोणा गुजराती समाजाचे लोक आपल्याकडे येत आहेत.
पुढचा पुढचा.
त्याचं कारण राष्ट्रवादी पक्ष, त्याचं कारण सध्या जो काही अंधाधुंद कारभार महाराष्ट्रामध्ये आणि देशात चाललेला आहे तो फार भयानक आहे.
टाईप टाईप करतो.
गेले काही दिवस आपण सगळेजण पाहत आलेला आहात, बातम्यांमध्ये पाहतात, पेपरमध्ये फारसं जरी कोणी दिलेलं नसलं तरी सत्य हे काही लपून राहत नाही. कालच एका मंत्र्याचा राजीनामा झालेला आहे, आणखीन एक मंत्री जायच्या वाटेवर आहेत, पण मुख्यमंत्री त्यांना पांघरून घालतायत, हे फार विचित्र वातावरण आहे. ठीक आहे, राजकारणासाठी माणसं लागतात, पण ती माणसं कशी पाहिजे? गुंड सुद्धा चालतील, ड्रग्सचा व्यवहार करणारे सुद्धा चालतायत, आणि ज्यांचं नाव ड्रग्सच्या संपूर्ण कारखान्याशी जोडलं जातंय ते कोण आहेत? तुमच्यावर बातमी आली की नाही आली? ठाण्याची व्यक्ती आहे.
रिक्षावाला रिक्षावालाचा भाऊ.
आता त्या भावाला सुद्धा वाचवण्याचा प्रयत्न होतोय. आणि हे कोणतं राज्य आहे, कोणासाठी करतात? म्हणजे जर त्यांच्या गेल्या आपण म्हणजे कालचं काय त्याच्या आधीचं जे काही विधिमंडळाचं अधिवेशन झालं, त्या अधिवेशनात डान्स बारचे पुरावे बाहेर काढले, अवैध मार्गाने उत्खनन चालले खाणीचं ते ते बाहेर काढलं, सगळं पुराव्यानिशी बाहेर काढलं. आता सुद्धा हा ड्रग्सचा जो काही कारखाना आहे तो आपल्या सुषमाताईंनी कागदोपत्री पुराव्यानिशी जनतेसमोर आणला, तरी देखील मुख्यमंत्री त्याची दखल घ्यायला तयार नाही. गृहमंत्री स्वतःच आहे, अगदी केंद्रीय मंत्री सुद्धा त्यांच्याकडे सुद्धा आपण हे आता निवेदन देतो आहोत. काय करते ते बघायचं. आणि मग मी तुम्हाला सगळ्यांना विचारतो, कोणत्याही जातीपाती धर्माचे असाल, आपली मुलं, आपली म्हणजे सगळ्या महाराष्ट्राची मुलं जर नशिल्या पदार्थाच्या आहारी जाणार असतील तरी देखील आपण त्यांना वाचवणाऱ्यांना आणि ते धंदे करणाऱ्यांना मत करणार आहोत का, मतदान करणार आहोत का, मत देणार आहोत का, आणि आपल्या मुलाबाळांचं आयुष्य हे त्यांच्या हाती देणार आहोत का, हा ज्याचा त्यांनी विचार करायचा. आणि म्हणून मी आज तुमचं जे काय स्वागत करतो करतो आहे आणि या कारणासाठी की तुम्ही अत्यंत योग्य वेळेला शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. तर तुमच्या माध्यमातून, तुमच्या सर्वांच्या माध्यमातून अजूनही ज्यांचे डोळे उघडले गेलेले नाहीत त्यांचे डोळे.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.